गेल्या दीड महिन्यांपासून देशावरील आतंकवादी हल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एप्रिल ते पंधरा जुलै दरम्यान जवळपास दहा जवान आणि दहा नागरिक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले असून हे मोदी सरकारचं अपयश आहे. काश्मीरनंतर आता अतिरेक्यांनी जम्मू विभागाला लक्ष्य केलं असून देशाची सुरक्षितता धोक्यात आली असल्याचा आरोप करत आज ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं जुनी महापालिका चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार येऊन छत्तीस दिवस झालेले. छत्तीस दिवसामध्ये या भारतवर्षामध्ये दहा आतंकवादी हमले झाले. जे स्वतःला छप्पन इंची छाती म्हणून मिरवणारे कुठे गेले या देशाचे पंतप्रधान? अरे ज्या बिचारे आमच्या माय माऊल्यांचं आणि बहीण बेट्यांचं कपाळ पांढरं होतं, याला जबाबदार कोण? अरे मुंह में राम बगल में नत्थूराम. केवळ यांनी मागचे दहा वर्षही देखील सत्ता भोगायचं काम केलं आणि आता सुद्धा सत्ता भोगायचंच काम करताय. आणि निष्पाप जवान हे बळी पडताय. या देशाचं रक्षण करत असताना या देशाचे पंतप्रधान या गोष्टीवर सुद्धा एक शब्द बोलत नाही. आणि आता तर माझा ठामपणे आत्मविश्वास झालेला आहे, जसं जसं या पाच राज्याच्या निवडणुका जवळ येत जातील तसं तसं या प्रायोजक तत्वावर हे आतंकवादी हमले देखील वाढत जाणार आहे. भारतवर्षाच्या जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, हे सगळे ढोंगी लोक हे मुंह में राम बगल में नत्थूराम, या लोकांना देशाविषयी प्रेम नाही, फक्त आपली खुर्ची वाचवायचा कार्यक्रम मागच्या दहा वर्षही केलं आणि आता सुद्धा चालूच आहे. मिलिटरीचा एक जवान म्हणजे भारताचे शंभर सिव्हिलियन होतात. बांधवांनो, आता गांभीर्याने बघायची गरज आहे. जो जनतेचं व्रत उचलल अशाच लोकांच्या आणि अशाच पक्ष पक्षाच्या पाठीशी राहायचं. आता यांच्या पोकळ घोषणांमध्ये बळी पडू नका आणि आपले जवान गमावू नका.
दरम्यान या अतिरेक्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करून देशावर होत असलेल्या दहशतवादी कारवाया रोखण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.